इकडे लेडीज स्टाफ रूम. दहावी म्हणजे आपल्या जीवनातील ताण न घेता, तणाव न घेता आपण परीक्षा द्यावी यासाठीच या दहावी म्हणजे आपल्या जीवनातील ताण न घेता, तणाव न घेता आपण परीक्षा द्यावी यासाठीच या शुभेच्छा आदरणीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि केंद्र संचालकातर्फे देण्यात येत आहेत. सर्व मुलींनी आत आल्यानंतर लाईननं इकडे लेडीज स्टाफ रूम, केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि सर्व स्टाफतर्फे काही प्रातिनिध्य देतो. कुठल्याही तणावाशिवाय ही ताण न घेता, तणाव न घेता आपण परीक्षा द्यावी यासाठीच या शुभेच्छा आदरणीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि केंद्र संचालकातर्फे देण्यात येत आहेत. सर्व मुलींनी आत आल्यानंतर लाईननं इकडे लेडीज स्टाफ रूम मध्ये आपल्या सर्व 1 ते 12 आहे, पण आज फक्त
हा सर, काय सांगाल, आजपासून परीक्षा सुरू झाली आहे.
आज दिनांक 1 मार्चपासनं SSC परीक्षेचा आज पहिला पेपर आहे, सुरुवात झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आमच्या परीक्षा केंद्रावर 300 विद्यार्थ्यांचं केंद्र आहे असल्यामुळे आम्ही सर्व त्यांची व्यवस्था चोख केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन सर्व परीक्षार्थींना स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्याची तसेच स्वच्छता आणि परीक्षा केंद्राची अतिशय उत्तमरीत्या आम्ही व्यवस्था केलेली आहे. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी जे जे काही लागते ते सर्व व्यवस्था उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत व सर्व परीक्षार्थींना मी आज शुभेच्छा देतो.
कॉपी मुक्तीसाठी काय अभियान?
कॉपीमुक्तीसाठी आम्ही सर्व विद्यार्थ्यांची गेटला चेकअप करून त्यांना जे काही परीक्षेमध्ये साहित्य अलाउड नाही ते सर्व साहित्य न आणण्यास मज्जाव केलेला आहे आणि फक्त पेन, पेन्सिल, कंपास, पेटी तसेच पॅड इत्यादी हे जे आवश्यक साहित्य तेवढंच आत घेण्यात आलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक 25 विद्यार्थ्यामागे एक पर्यवेक्षक याप्रमाणे व्यवस्था केली आहे. त्यामुळं कॉपी करण्यास इथे कुठलाही त्यांना चान्स नाही किंवा ते कॉपी करू शकणार नाहीत याची व्यवस्था केलेली आहे.
आलेल्या सर्व पाल्यांचं, परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या.